दैव बलवत्तर असल्यामुळे चालकाचा वाचला जीव. गाडी स्टार्ट केली आणि ई बाईकच्या बॅटरीचा झाला स्फोट. ई बाईक चार्जिंग केल्यानंतर ती चालू करून चालक चालवताना गाडीचा स्फोट झाल्याची घटना कराड तालुक्यातील साजूर येथे घडली. चालत्या गाडीतून धूर येऊ लागल्याने दुचाकी चालक गणेश चव्हाण तात्काळ गाडी सोडून बाजूला झाला आणि बॅटरीचा स्फोट झाला. यामध्ये ई बाईकची बॅटरी आणि सीट कव्हर जळून खाक झाले आहे. घरातून बाहेर पडताच गाडीच्या बॅटरीचा स्फोट झाल्याने आजूबाजूच्या लोकांनी गर्दी केली. तसेच मिळेल त्या साहित्याने पाणी टाकून गाडीला लागलेली आग विझवली. या स्फोटामुळे लोकांच्यात भीतीचे वातावरण पाहायला मिळत होते. गाडीवर बसल्यानंतर लगेचच स्फोट झाल्याने नशीब बलवत्तर म्हणूनच गणेश चव्हाण या युवकाचा जीव वाचल्याचे प्रत्यक्षदर्शी सांगत आहेत.
बजरंग चव्हाण, राहणार साजूर. ही बिलिंग आवरा कंपनीची मी गाडी घेतली होती एक दीड वर्षापूर्वी. ती अचानक आज मी कराडला चाललो होतो आत्ता थोड्या वेळापूर्वी, तर डायरेक्ट गाडी ऑन केली, गाडीतून धूर यायला चालू झाला. धूर यायला चालू झाला म्हणून मी गाडी बघून नुसती सीट खोललीच तोपर्यंत गाडीने डायरेक्ट स्फोट केला. मी बाजूला सरलो, गाडी पूर्ण जळून गेली. ही गाडी आहे.